Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण वडाळे (हतगड) येथे आमदार नितिन पवार यांचा भव्य नागरी सत्कार. कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितीन भाऊ पवार यांचा भव्य नागरी सत्कार वडाळे (हतगड) येथील ग्रामस्थांच्या वतीने नुकताच करण्यात आला. गेल्या 5 वर्षांमध्ये आमदार पवार यांनी वडाळे गावासाठी थेट देसगाव येथील गिरणा नदीपात्रातून पाणीपुरवठा योजना, भव्य सभामंडप, गावातील अंतर्गत रस्ते, स्मशानभूमीसाठी शेड आदी विविध विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या विकास कामांमुळे गावकऱ्यांच्या मनात आमदार पवारांविषयी विशेष प्रेम आणि कृतज्ञता निर्माण झाली. जेमतेम 500 मतदारांची वस्ती असलेल्या व गावातील महिलांनी आणि ग्रामस्थांनी आमदारांचे गावाच्या वेशीपासून पारंपरिक सांबड वाद्याच्या गजरात नाचत स्वागत केले. शाल आणि श्रीफळ देऊन आमदारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान काही महिलांनी व ग्रामस्थांनी आमदारांसमोर उर्वरित पाणी प्रश्न आणि रस्त्यांची कामे पूर्ण करण्याची मागणी केली. यावेळी आमदार नितिन पवार यांनी लवकरच या समस्या सोडविण्याचे ठाम आश्वासन दिले. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, आदिवासी सेवक DM Gaikwad, Raju Patil, Ashok Pawar यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.